घरात ठेवलेल्या ह्या पंधरा वस्तू आजच बाहेर काढा. नंबर एक, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात आणि कौटुंबिक कलहही निर्माण होतात. नंबर दोन, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवल्यामुळे देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणेसुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर तीन, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. नंबर चार, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. त्याचे वेळेतच विसर्जन करावे, अन्यथा कोणत्याही कामात फायद्याऐवजी तोटेच जास्त होतात. नंबर पाच, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून ठेवून द्यावे व त्या ठिकाणी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर सहा, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. त्यामुळे अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागतो. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जाते. नंबर सात, काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाची पाने तोडल्यावर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. नंबर आठ, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. नंबर नऊ, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वाईट वेळेत रूपांतरित होते. त्यामुळे अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. दुरुस्त करणं शक्य नसेल तर ताबडतोब घराबाहेर काढावीत. नंबर दहा, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्यामुळे पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो आणि पाकिट पैशांनी भरलेले राहते. नंबर अकरा, पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैशांशेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवाव्यात. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर थेट विपरीत परिणाम लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर बारा. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलत जाते आणि घराला वास्तुदोषसुद्धा लागतो. नंबर तेरा. घरात वाहत्या पाण्याची चित्रे, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र घरात नसावे. त्यामुळे घरात एक प्रकारचा तणाव राहतो. नंबर चौदा. वापरात नसलेले फर्निचर, मोडक्या तोडक्या लाकडी वस्तू वेळेतच घराबाहेर काढाव्यात. वापरात नसलेले फर्निचर घरात ठेवल्याने घरात वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते व प्रगती बंद होते. नंबर पंधरा. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी भिंतीत कप्पा बनवला असेल आणि जर कपाटाला दरवाजा किंवा काच लावली नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरली जाते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात. नंबर सोळा. औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर करणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरात चुकूनही ठेवू नये. शक्यतोवर या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त ठिकाणी ठेवाव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.